ही निमंत्रण पत्रिका सध्या चर्चेचा विषय ठरतीये. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी एकत्र यावं अशी गेल्या कित्येक वर्षांपासून मराठी लोकांची इच्छा आहे. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशा आशयाचे बॅनर पुन्हा एकदा शिवसेना भवनासमोर काही दिवसांपूर्वी पाहायला मिळाले होते. मराठी सेनेचे मोहनीश राऊळ यांनी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं यासाठी हे बॅनर्स लावले होते. आता पुन्हा एकदा मोहनीश राऊळ यांनी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं यासाठी एका कार्यक्रमाचं आयोजन केलंय. मोहनीश राऊळ यांनी बंधू मिलन या कार्यक्रमाचं आयोजन गुढीपाडव्याच्या दिवशी केलंय. यासाठी uddhav thackeray आणि raj thackeray या दोन बंधूंनी गुढीपाडव्याच्या दिवशी बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळावर मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र यावं अशी विनंती निमंत्रण देऊन uddhav thackeray आणि raj thackeray यांना केली जाणार आहे. हीच निमंत्रण पत्रिका सध्या व्हायरल होत असून बंधू मिलन निमंत्रण, भाऊ माझा आधार, माझ्या ध्येयाचा किनारा, आयुष्याच्या प्रत्येक सुखदुःखाचा सोबती, भाऊ माझ्या जीवनाचा आधार. बंधू मिलन कार्यक्रम दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज मैदान, मुंबई येथे सकाळी अकरा वाजता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाजवळ घेण्याचे योजिले आहे. मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र येणं ही काळाची गरज आहे, तरी आपली उपस्थिती वंदनीय असेल असं या निमंत्रण पत्रिकेत म्हटलंय. विधानसभा निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधूंना खास कामगिरी करता आली नाहीये, त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधूंच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न उपस्थित झालाय. या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंनी मुंबई महानगरपालिका निवडणुकीपूर्वी एकत्र यावं अशी चर्चा सुरू झाली होती. मात्र त्यासाठी पुढाकार कोण घेणार हा प्रश्न अनुत्तरित होता. त्यानंतर आता बंधू मिलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे आता या कार्यक्रमाचं निमंत्रण uddhav thackeray आणि raj thackeray स्वीकारणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.